बटर घातलेलं आहे ते वीस ग्रॅम. हा मसाला मी इन्स्टंट आणलेला आहे काय याच्यातून प्रदर्शनमधून. तर बघूया त्याची भाजी कशी होते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, हलवायचं हे. मिक्स होतं तोपर्यंत आपण मस्तपैकी सकाळ सकाळचं सूर्यनारायणाचं दर्शन घेऊया. दिसते ग्रॅम वजनाचा आहे हे एक पाकिट, म्हणजे हा मसाला पासष्ट ग्रॅम आहे. वीस ग्रॅम त्याच्यात पनीर घातलेलं आहे, ते सॉरी बटर घातलेलं आहे. आणि त्याच्यात फक्त एकशे पंच्याहत्तर मिली पाणी घालायचं आहे. या व्यवस्थित मसाला आपण यात आता पाणी घालूया. मीठ वगैरे काही नाही घालायचं त्यात, त्याच्यावर तर लिहिलेलं आहे. पनीर पण मी घरीच बनवलेलं आहे. आता पनीर पण यात घालूया. हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. कसं लागते काय माहिती, पहिल्यांदाच आणलेलं आहे हे. आता याच्यात थोडीशी फ्रेश क्रीम, थोडीच आहे माझ्याकडं, त्यामुळे मी थोडीच घातलेली आहे. आता हे एक उकळी येऊन द्यायची ह्याला. स्वागत आहे तुमचं गुलमोहर या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळते साधं रेसिपी, साधं जेवण आणि आमचा फॅमिली व्लॉग. व्हिडिओ एडिटिंग वगैरे सगळं करून झोपायला रात्री तीन वाजलेले आणि आता उठले. डबा करायचा आहे अर्णूचा, त्यामुळे आता स्वयंपाक करत करत तुमच्याशी बोलते. थोडंसं मीठ टाकते याच्यात, पाणी घातलेलं आहे मी जरासं, थोडंसं जास्त, त्यामुळं झालेले ही आपली पनीर मखनी तयार. टाकूया कोथिंबीर. अर्णूच्या टिफिनमध्ये थंड व्हायला ठेवूया. थंड झाले की टिफिन पॅक करूया. चपाती करून घेऊया थोडी. एक मळलेले तर मळून घेऊन चपाती करूया.
तुमच्या घरी पण अशीच होते का सकाळची गडबड, ते मला सांगा कमेंट करून. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दही घेतलेला आहे. आता ह्याच्यात हा मसाला मसाला दह्यात मिक्स केलेला आहे, तयारच मसाला आणलेला आहे. आता ह्याला आपण फोडणी देऊया थोडी. तेल थोडं मसाला घालायचा आहे त्याच्यात. आता मसाल्यात पण तेल आहे, त्यामुळे तेल थोडंच टाकलंय मी, नाही टाकलं तरी चालेल असं वाटतंय मला, का तर मी पण हे पहिल्यांदाच करायला लागले. वास तर छान यायला. हे जरा भाजू दे, नंतर आपण ह्याच्यात ग्रेव्ही शिजते तोपर्यंत आपण खिरीची तयारी करून घेऊया. आपण खीर करणार आहे स्वीटमध्ये, तर हे आपण बारीक करून घेऊया. तांदूळ मी तोच भिजवलेला त्यातलाच घेतलेला आहे दोन चमचे आणि काजू. आता हे मिक्सरला पूर्ण बारीक करायचं किंवा दरत म्हणजे थोडं असं मोठं मोठं ठेवलं तरी चालतं. ग्रेव्ही पण झालेली आहे. इथं आपण ह्याच्यात आता भाज्या घालूया. जास्त काय घालणार नाही आहे मी, वाटाणा, बटाटा आणि काजू एवढंच घालणार आहे. मस्त वास तर सुटलाय. पण होत आहे एका ठिक एकाच वेळेस दोन दोन रेसिपी चालू आहेत. आता ह्याच्यात आपण तांदूळ घालूया. तांदूळ मी अर्धा तास भिजवून घेतलेला आहे, अर्धा ते पाऊण तास झाला असेल. आता तांदूळ घातलेला आहे. भातासाठी तांदूळ कसा भिजवायचा हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पनीर दम बिर्याणी केली होती त्यामध्ये सांगितलेलं आहे. जर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, मी तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता हे मी सगळं मिक्स गरम करायला ठेवलेलं आहे. मग असे गरम करायचं लक्षातच नाही माझ्या. पाणी गरम झालेलं आहे आणि आता ह्या आपण पाणी घालूया.
मीठ घालूया चवीनुसार, मीठ घालूया चवीनुसार. <laughs> तूच कर की सगळं. हा, आणि एवढं पाणी बास होतंय. आणि तांदूळ एका दोन वाटे आहेत तांदूळ. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता गॅस बंद करणार आहे. गॅस कुकर एका बारीक केलेला आहे, मोठं ठेवलेलं आहे, थोडं थोडं घातलेलं आहे.
आधी चालू ठेव.
काजू फ्राय करून घेऊया. काजू काजू भाजलेले आहेत. हे बघा याचं कसं काम चालू आहे. मोबाईल खाली ठेवला म्हणजे की घेऊन पळायला लागलाय. ह्याच्या मागं पळायचं आणि मग शूटिंग करायचं असं चालू झालेलं आहे. आता उकळायला लागलं आता हे हे आपण मग तांदूळ बारीक केलेले ह्याच्यात घालूया.
वा वा वा. और बसो पहिले सहा चप्पल.
साखर घालायची, वेलची पावडर घालायची आहे आता साखर विरघ विरघळल्यानंतर. वेलची पावडर ते शिजून द्यायचं. तूप एक चमचा. झालेले आहेत आपली खीर. खीर बघा कशी क्रीमी झालेली आहे. आणि थंड झाल्यावर अजून घट्ट होते थोडी. यात थोडासा दूध मसाला घातलेला आहे आपला नेहमीचा. चला खीर तर झाली, आता वरण करून घेऊया. नवरा आमचा आत्ता उठलाय. कवापासून कधी पावणे आठला झाले दूध, तेव्हापासून उठवायला लागला, बाबा उठ बाबा चहा प्यायचा आहे, उठ बाबा.
रोज एवढा वेळानं उठतो.
आज तर लवकर झालाय ना, तर रोज दहा अकरा वाजता चहा प्यायला. अर्धा कपच घेणार आहे ना?
होय.
दूध घातलंय.
साखर
लागलं हे घुसलं बिसलं का नाही तिथे इथं तिथं दादू
आलं टाकलेला आहे. इकडे दुधाचा चहा झालेला आहे.
आतमध्ये नाही एकदा का
या चहा प्यायला. वरण करायसाठी आपण घेतलेला आहे टोमॅटो, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं आणि जिरं, मोहरी, हळद घालणार आहे आपण याच्यात. आता तेल घालून घेऊया याच्यात. चांगली तडतडली आहे. आता जिरे टाकूया. आता लसूण ते येणार आहे इकडं.
ते नाही येणार आहे. जाऊन त्यांचं काम करून
टोमॅटो, खोबरं. जर तुम्हाला हिंग घालणार असाल तर तुम्ही घालू शकताय, मी घालणार नाही. भाजून घ्यायचं व्यवस्थित.
त्याला पूर्वी आता आणलं की
पावडर, हळद, एक ग्लास पाणी घातलेलं आहे ह्याच्या ह्याच्यात. आता आता ह्याच्यात थोडंसं आलं घालायचं किसून, आलं, कोथिंबीर. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही क पाणी कमी जास्त सुद्धा करू शकता. आमच्यात प्यायला जरा लागते वरण, त्यामुळे मी पातळ केले. अशी पण चव खूप छान लागते. झाले आता हे वरण. जेवताना घ्यायला उकळी घ्यायची.
घेतो की
हे बारक वाटे दे.
तर अचानक ठरलं होतं आमचं माझ्या माहेरी निघायचं, त्यामुळे गडबडीत सगळं आवरून आम्ही निघालो. अर्णवला शाळेतून घ्यायला चाललो होतो, तिकडून तसंच आम्ही जाणार होतो. तर विटा माझं माहेर आहे. जर विटा किंवा सांगली जिल्हा तिकडचं जर कोणी असेल तर प्लीज कमेंटमध्ये मला सांगा कोण असाल तर. तर अर्णव अर्णवला घेतला आम्ही आणि निघालो. हा एकदम सुंदर नजारा आहे. हे आहे आपली वडगावची नदी, वारणा नदी. आजूबाजूला हिरवीगार शेती, इतकं छान वाटते की नाही वातावरण हे. आणि हा हे जे असं आहे की धबधब्यासारखं नदीला इथं हे तो बंधारा खूप छान वाटते हे. आणि प्रत्येक वेळेस मला म्हणजे लग्न झाल्यापासून इथनं जायला मला खूप छान वाटतंय. आजूबाजूला ऊसाची शेती आहे, केळीची बागा आहेत, नारळ नारळाची झाडं, परत गहू लावला होता, कोणाकोणाची ज्वारी होती. खूप छान वाटते हे निसर्गाचं असं म्हणजे निसर्गरम्य वातावरण बघत प्रवास करणं. तुम्हाला पण असंच आवडतं का? अशा हिरव्यागार वातावरणात आणि छान छान अशी गाणी ऐकत प्रवास करणं कोणाकोणाला आवडतं मला नक्की सांगा. आणि तुमचं गाव कोणतं हेही मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा किती छान वातावरण आहे सगळीकडं, असं म्हणजे ऊस तोडणी झालेली आहे, नवीन लावण झालेली आहे. इकडे बघा ह्या साईडला की नाही म्हणजे ह्या रोडला कृष्णा नदी आहे, उजव्या साईडला औदुंबर आहे. हे बघा मस्तच. इथे थोडं काम चालू आहे पुलाचं तिथे. हे बघा आपली कृष्णामाई. इकडे ह्या साईडला औदुंबर आहे, जे गुरुदेव दत्त. तर आपण आता नदी ओलांडून पुढे गेलेलो आहे. तर हे असं सगळं जाताना आम्हाला नजारा बघायला मिळतो. आता पुढं पण काहीतरी छान छान आहे तुम्हाला बघण्यासारखं. गाडीतूनच घेतलेलं आहे शूटिंग, थांबलो नाही आम्ही कुठं, का तर निघायला पण उशीर झाला होता आणि परत पण यायचं होतं संध्याकाळी. तर माझ्या देवाचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही तयार राहा, तुमचंसुद्धा मन प्रसन्न होईल. हे बघा इथं जाताना परत हे आहे रेल्वे, प्रत्येक वेळेस असं बघायला मिळते आम्हाला आणि एकदम असं मुलं पण खूप खुश होतात रेल्वे बघून. इथं इकडे या रोडला सगळ्या द्रा द्राक्षांच्या बागा आहेत जास्त. हे बघा उजव्या साईडला आहेत, पुढे आहेत, असं म्हणजे ते त्यांनी तयार झालेले आहेत द्राक्ष. तर तिथे त्यांनी त्या बागांना साड्या लावून ठेवलेल्या आहेत. हे बघा हे काळे द्राक्षे, आपली हिरवी.
सांगताना पण असं किती मन प्रसन्न होतंय. आणि कसं असतंय, माहेरला जायचं म्हणलं की एक वेगळीच खुशी असते की नाही प्रत्येक स्त्रीच्या मनात, प्रत्येक सासरवासनीच्या मनामध्ये माहेरी जायचं म्हणलं की खूप खुश होते ती. ह्याला वेगळी काळजी लागलेली. हेच चाललेलं, दीदी येणार आहे, आता येणार आहे तिथं मम्मीजवळ. हसतंय बघा कसा आगाव. डुरकं जर एवढं आगाव झाले की नाही, मी घेतो मोबाईल, मी काढतो फोटो काढतो करतोय. ही अशी ही जी मस्ती चाललेली असतात. अजिबात झोपला नाही काल तर तो. अर्णव तर झोपला होता, पण हा अजिबात नाही झोपला. वगैरे काही नाही केला, डायरेक्ट त्यानं झोपून घेतलं. ते नंतर मग विटा आल्यावरच उठला तो. हे बघा आपल्या विटातल्या शिवछत्रपतींचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि बरोबर या चौकातून पुढे आपला पंचमुखी गणपती मंदिर. हे पहा इथं गणपती बाप्पा मोरया. आणि इथं आंबेडकरांचा
बघ बघ बाप्पाचा फोटो लावलाय.
हो, बघा.
बघ.
अरे वा, केवढा मोठा आहे. ये बाप्पा.
होय,
उद्या तुला
इथं याच मंदिरात आमचं लग्न झालं होतं. आणि ने नेमकं आता काय झालं आहे, अर्जुनला तिथलं दानपेटी लागलेली डोक्याला, त्यामुळे तो लागलेला रडायला. नको का काय, किती छान छान केलंय काय. इथं आमचं लग्न झालेलं आहे या मंदिरात. हे बघा,
जेवढंच असेल की नाही त्यावेळेला,
हम्म?
जे म्हणलं एवढंच असेल त्यावेळेला.
एक वर्ष झालं.
आपल्या इथं
आता इकडचं मूळ स्थानाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो दुसरीकडे धाकट्या देवाकडे. आता बघा, ह्या रोडला का नाही आता घरं दिसत आहेत, जी दुकानं वगैरे दिसत आहेत का नाही, हॉटेल वगैरे, हे आत्ता आत्ता झालेले आहेत ना, तर अगोदर काहीसुद्धा नव्हतं. एक सिंगल रोड होता. हे बघा, पवनचक्क्या पण आहेत बघा, भरपूर पर पवनचक्क्या आहेत इकडं. आता इकडं ड्रॅगन फ्रूटची सुद्धा शेती चालू केलेली आहेत लोकांनी. ह्या साईडला तुम्हाला दिसेल आणि हा डोंगर दिसतोय की नाही तुम्हाला समोर, त्याच्या पुढं आणखीन आहे बघा. तर का नाही अजून आहे पुढे तो, हा नाही डोंगर, दुसरा आहे तो. तर महाशिवरात्रीला झाल्यानंतर आता चैत्र महिन्यात हे करतात, त्याला खडे घालतात. खडे घालणं म्हणजे आता आपण गाडी लावणार आहे की नाही आता, त्याच्या थोडंसं पुढनं एक शेतातनं रस्ता गेलेला आहे, तिथून का नाही सुरुवात होते खडी घालण्याला. म्हणजे एक डोंगराभोवती प्रदक्षिणा घालतात. एक वीस ते प पंधरा ते वीस मिनटं लागतात. हे चैत्र महिन्यात पूर्ण महिन्यात असतं ते. गुढीपाडव्यापासून जे चालू होतं अमावस्यापासून ते पुढच्या महिन्याच्या अमावस्यापर्यंत.
यासाठी ही अंगठी घेताना गॅरंटी पावती घेण्यास विसरू नका. ही अंगठी घेऊन आमच्या आश्रमाला सहकार्य
ये सांगा ये.
बुटकीला केस घ्या, बुटकीला केस घ्या जाताना.
आहे की नाही आपलं करायचं असं?
तिथं अरे रवी सारखं आहे खरं चाटू. एवढी घ्यायचं काय घ्यायचं कुठं तर ठेवायला पाहिजे आपल्याला ना. सोलालाच घ्या, सोलाला कशाला हे तर आहेत का?
ड्रॅगन बघायचं का?
चटणीशी या,
मस्तपैकी डबा घ्या घ्यायचा पुढे आणि यायचं.
चटकन या.
कसा आवाज?
चटकन या.
हळदी कुंकू.
दगड उचलून पण म्हणजे असं मारलं चेष्टेनंच, म्हणजे ते धानेमनी पण नाही त्याच्या मारायचं म्हणून. आणि कॅरेट ठेवलेलं होतं, त्या कॅरेटला लागला आणि त्यांच्या थटून तो त्यांच्या पायाला लागला, चुकूनच लागला तर पण ते पण त्याला ओरडायला लागले. त्यामुळे आणि आणि आम्ही पण म्हणलं अरे मुलांना मारायचं नाही तसं, एवढंच म्हणल्यावर तू पूर्ण रेवनसिद्ध मंदिराच गाजवला त्यांना. एवढा जोरात रडत होता तो. पूर्ण एक आणि एक व्यक्ती आमच्याकडे बघत होती आणि जाईल तिथं काही ना काहीतरी असं काहीतरी कांड करतच असतोय. आणि दर्शनाला गा हे मंदिरातलं की नाही गणपतीचं मंदिर आहे, तिथून मागून असं हे केलं मंदिर आपलं. हे पहा देव रेवणनाथा. आणि ते एक दगड आहे बघा बाहेर, तो उचलला की नाही आपल्या इच्छा पूर्ण होतेत की नाही कळते. इथं आहे बघा गोलवाला, हा हा वाला. आम्ही कधी नाही उचलला पण म्हणतात तसं बरेच जण उचलतात. इकडं बाकीला बाकीचं आजूबाजूला काही एक मंदिरं आहेत आज दुसरी, गणपतीचं, विठ्ठल रुक्मिणीचं, राम सीता लक्ष्मणाचं, परत गुरुदेव दत्तांचं आहे, नवग्रहांचं आहे, मग परत दुसरी महादेवाची पिंडाने आहे तिथं. मागच्या साईडला पण आहेत, नंदी आहे, परत साखरे महाराजांची समाधी आहे तिथं मागच्या साईडला. आणि हे आमचं कॉलेज. आता तिथून दर्शन घेऊन आम्ही आलो होतो घरी.
करायलाच लागले की मग.
हे आहे आमचं घर, म्हणजे मामांचं आहे, तिथे राहतो आम्ही.
नाही तुम्ही करा की.
हा सगळा परिसर आहे, सगळा आमच्या मामांचाच आहे. आणि इथं मम्मी असते.
हे आहेत आमच्या मासाहेब.
हे बघा माझी मम्मा.
काय नाही, चल.
अरे काय काय भैया गेला का बोल? होय, ओरडायला काय झालं तुझं?
ते घरी आता आमच्या तासभर बसून चहा वगैरे घेतला. शेजारच्या काक्या आलेल्या त्यांना भेटलो. आणखीन सांगत होत्या की त्या म्हणजे आमच्या तिथं रस्त्याच्या पलीकडे आमचं कॉलेज दाखवलं ना, त्या साईडलाच एक नारळांचं शिवलिंग केलेलं आहे, ते पण बघून जावं. पण जास्त वेळ होत होता, जास्त उशीर होत होता, त्यामुळं आम्ही काही गेलो नाही. आम्हाला निघायलाच पावणे आठ आठ वाजलेले घरातून. मग आम्हाला आणखीन इकडे यायचं होतं आमच्या घरी, तर आम्ही लगेच तासाभरात आम्ही तिथून निघालो. हे बघायचं आता हा याला इतकी झोप आली होती की नाही, तिथे थोडं काम होतं गावात, त्यामुळं थांबलो होतो आम्ही. तिथनं जे आम्ही निघालो ते इथं आम्ही वडगावमध्ये येईपर्यंत तो झोपलेलाच होता. आम्ही तिथं थोडं खाण्यासाठी थांबलेलो होतो.
तर ते येईपर्यंत तो पूर्ण असं झोपून आला इथून तिथून आणि घरी आल्यावर मग ह्याचा दंगा चालू झाला. माझ्यासाठी एक आंबोळी घेतलेली होती, अर्णवला दाब दाबेली पाहिजे होती आणि आम्ही मग सँडविच घेतलं आणि थोडं आईस्क्रीम पण खाल्लं आणि मग घरी आलो. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? रेसिपीज तर आज म्हणजे खूपच मोठा झाला आहे व्हिडिओ आजचा. रेसिपीज खूप छान झाले, स्वयंपाक माझा खूप छान होतं आहे असं सगळेजण म्हणतात. मला पण माझ्याच हातचा आवडतो आहे जास्त करून. तर नक्की मला सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडला का, शेअर करा व्हिडिओ, कमेंट करत जा, व्हिडिओला लाईक करा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी घेणं मस्ट आहे. आणि भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. गुरुदेव दत्त.